এক বৰা বাৰে

सर्कल जंक्शन गणपती देवळा पर्यंत देवळाकडच्या विषय आयज नमस्कार आज आम्ही हलकण्या हा मांद्रे आसात आणि लास्ट आमची काडाची मिटींग काडा कमिटीची मिटींग असली सेक्रेटरियट तेव्हा आमच्या ऑनरेबल डब्ल्यू एल डी मिनिस्टर असले आणि त्या टायमात वेरियस इश्यूज जे काढा खं खत खं जायना चुकून लागल्यात किंवा खं ख वॉटर बॉडीज आहात आणि वॉटर बॉडीज जे यूज युटिलायज प्रत्येक गावांत त्याचे डिस्कशन असले त्यांना हाय तो प्रपोजल हलकणातून मांडलेला की हंगासर एक डॅम बारीकसो उदीक सगळे जातले उदिका दिसतं हा डॅम तीस वर्षां पहिली बांधलेला ही प्रायव्हेट प्रॉपर्टी देशप्रभूंची प्रॉपर्टी आणि उदिक हंगर इतले स्टोर जाता आणि वॉटर बॉडी इतली आहात म्हणजे झरी जितले आहात ते उदीक थं स्टोर आणि जर दिसतं हे सगळे जर डिसिल्टींग जर करीत जर आख्या करी मांद्रे गावात जे शे, शेतकरी आहात त्या शेतकऱ्यांक शेतांनी डायवर्ट जर उदीक करीत जे त्यांना चडसो बेनिफीट जातो आम्ही पळतात की शेतकरी पावसाच्या दिसांनी शेत, पावसा शेत लायतात आणि मागीर पडींग जमणी उरतात आणि दुसरे क्रॉप्स काढपास त्यां उदक्याचा प्रॉब्लेम जाता बाय सुकतात आणि वेरियस इश्यूज जातात उदका खात शेतकरी आमचे शेत शेताकडल्या पैस घे वचत असतात इतलोच प्रयत्न आहात की हे उदीक आहात ते सगळ्या शेतांनी म्हणजे आमचं मारुती टेम्पल बीन ते मळे आहात थंयसर त्या सायडीन उदीक कसे वयतले आणि कसे त्यांना उदकाचे प्रोव्हिजन करून लागून आयज इंस्पेक्शन असल्या डब्ल्यू आर टी ऑफिसरा वांगडा ऑनरेबल मिनिस्टरां ऑलरेडी सांगला की इमिजिएटली इंस्पेक्शन करा आणि इंस्पेक्शन करून उदीक कसे शेतकऱ्यांक मेळले आणि कसे त्यांना प्रोव्हिजन करूक ते एक रिपोर्ट तयार कर त्याप्रमाणे आज हरल्यात आमच्या आम मधी मांद्र्याचे सरपंच आज रॉबर्ट फर्नंडीस स्थानिक पंच आमचे प्रशांत नाईक आसात आणि स्थानिक हा आहात गावचे हे करता असताना आम्हाला इम्पॉर्टंट गोष्ट ती हां म्हणजे ओनर आहात म्हणजे जे लेंडलॉर्ड आहात देशप्रभू घराणे त्यांच्याकडे कॉर्डिनेट करून हे उदक सोर्स आहात सकल कसं पवतला त्या विषयी कलेक्टिवली पंचायत हा आणि भाटकार यांक घेऊन कलेक्टिवली हे डिसिजन घेतले की उदिका सकल मेरेन स्थानिकांक कसे पावतले म्हणून आज हे इन्स्पेक्शन असले सर आता आम्ही पळयता सरकार किंवा आमदार असोत किंवा मंत्री असोत प्रत्येक वाड्यार घरा घराकडे रस्ते पावयतात मांद्रे मतदारसंघात एकमेव हो वाडो म्हणजे गाव आळखण्या म्हणतात थंय रस्तो अजून सा <laughs> ना काय तुम्ही प्रयत्न करतले सर पाच स घर आसात जी कितीशीच वर्ष सर राहतात आणि हांव मानतात की हर रस्त्या मातयेचा पर्मनंट परमनंट पी डब्ल्यू डीन ना पण ही परत एकदा सांगता ही प्रायव्हेट प्रॉपर्टी जोपर्यंत भाडकार दिना तोपर्यंत आम्ही रोड करू शकना तरी पण आम्ही त्याला रिक्वेस्ट करत आता हा स्थानिक पोहोचव प्रशांत नाईक आहात त्याच्याकडे डिस्कस आम्ही सगळे या म्हणून त्यांनी सांगलं आम्ही अपॉइंटमेंट घेऊया वांगडा या डिस्कस करूया त्या रिक्वेस्ट कर की हे इतकले स्थानिक घर देवाचे हे आहा म्हणजे लिंगय आसा, आसा हांगासर द्यावाच, हा, लिंग प्रत आख्खो गाव म्हणजे हांगा वाडदीस असताना पूर्ण मांद्रे गावातले लोक येतात पाया पडपाक आणि हंगले म्हणजे धार्मिक खूब खूप गांवांत आनी आणि त्या प्रमाणे कडेन रिक्वेस्ट कडेन करतले की रोड जेणे जेणेकरून भक्तांक भक्त कोण आहात येतात म्हाका दिसता सोमारा कितलेशेच लोक हांगासर अभिषेक करतात आणि स्थानिकांक डिफिकल्टी फेस रोड जर जाल्यार सगळ्यांचा प्रॉब्लेम सॉल्व जातलो आणि त्या प्रमाणे आम्ही प्रयत्नही करता आज आम्ही आलकाडे देव ब्राह्मण देव आमच्या दावचे एक ग्रामीण देवस्थान असा ग्राम देवस्थान आणि आज पहिल्या सुवाते आयच्या ह्या हांव वॉर्ड नंबर दोन ह्या हांव पंच ह्या आमचे आमदार श्रीजीत भाई आरोळकर यांचे ह्या वाड्यार स्वागत करता आणि धन्यवादही म्हणतात त्यांना आणि पुढील जी वाटचाल असा रिगार्डिंग ह्या संदर्भात त्यांचे न्याय बरे पाऊल उचललेले असा आणि खरोखरच हे शेतकऱ्यांना जर आम्ही न्याय दिले तर खऱ्या अर्थान जर पोवारच हे आज जे पाऊल उचललेले असा डब्ल्यू आर डीचे खाते आस हर ते ऑफिसर असा त्याने गावचे आमचे सरपंच रॉबर्ट फर्नांडीस या वाड्या जे आलकण्यातले आमचे स्थानिक असतात नाईक वाड्याले इतर वाडा आणि जे सराउंडिंग एरिया असतात ह्या तुम्हाला सगळ्यांना खबर असं की हे एक जागो जो आता आलकाणे जे ब्राह्मण देव हे पवित्र स्थान असा आणि तुम्ही पळोवपाक गेल्या ज्याची कोणाची इच्छा मनोकामना जर ते हांगा पायी चलत येतात आणि खरंच आमक एक वाईट दिसता गोय स्वतंत्र झाला पण हांगा एक आमक रस्तो ना नो ाऊट आमचे जे जे असले पहिलीचे ख तरी कमी पडले असे मला दिसतं पण माझा प्रयत्न हो चालूच असतो आज आमच्या जी भाईन सांगला त्या पद्धतीने त्यांचा प्रयत्न असा ही प्रा प्रॉपर्टी प्रायव्हेट असल्या कारणात आमका ते मी एनओसी घेऊन किंवा बाकीचे डॉक्युमेंटेशन लागून खूप हो त्रास जाता जर एक्झिस्टिंग जर रोड असं मला दिसत ह रोड बऱ्यापैकी पण आजपर्यंत आम्ही ह्या देव ब्राह्मणाची जी इतली आम्ही जी नूतनीकरण केलेले असा ह्या वाड्यात घेऊन दिसतं आजपर्यंत आम्हाला खरं खाटगारा त्रास करू ना आणि सदैव ते आमच्या बरोबर असा आणि फुडे आम्हाला आशा की जे आम्ही आमदार आम्ही आमचे गावचे काही लोक ज्यांना भाटगाराकडे वतले आणि आशा बाळगीता की ते आम्हाला ह्या गोष्टीक सपोर्ट करतले म्हणून आणि दुसरा विषय म्हटल्या मेन प्रामुख्यान जे हे जर आमचे तळे जर आम्ही ब्युटिफिकेशन जर करीत आणि जर त्याका डिसेल्टींग करून जर आम्ही ते बऱ्या पद्धतीने जी सत्तर अंशी वर्सां पयलीं जे लोक तेचे जे उदक वापरताले चोवीस वरां उदक हांगासर मेळटा आणि ते जर आम्ही हंगा बंदारो घालून जर आम्ही पावसाच्या टायमार जे जसे गिमान आम्ही म्हणतात तसे लोक आमचे सगळे लायतात बाकी इतर जे भाजी बी लायतात हे ही जी एक अलकाणे तळे असा ते आमचे कनेक्टेड टू आमचे मेन रिवर जे असा जे आम्ही म्हटात ते सच्चे बाटले टील जुनस हे दर्याक वचून मेळटा जे ही खऱ्या अर्थान जर, जर जर ही तळे जर जर रिपेर जात आणि बरे जर क्लीन जर जात डिसिल्टींगा जे म्हाका दिसता मेक्झिमम जे शेतकरी आसात आमचे मांद्रे गाव म्हणतात नॉट ओन्ली नकवाडो किंवा वाडो बट मांद्रे गावांत म्हाका दिसता मोठे रिलीफ जातले कारण उदकाची जी आता सध्या महाराज सध्या चलली आहात जी अडचणी चलात त्या गोष्टीन जर गेल्यार हे उदक नॉट ओन्ली फॉर शेताक कसे ते आम्ही खाऊच सुद्दां शकता कारण ते जे उदक आसा ते वयर डोंगराच्यान आलेले असतात आणि तेचो खरोखरच आमच्या ज्या दिसता तेचो एक एक फायदो जातलो आणि हा आशा बाळगिता की जे त्यांच्यानी आता पाऊल उचलला दिसत फर्स्ट टाइम आमचे हंगले सुद्धा स्थानिक म्हणतात की कोणीतरी पुढाकार घेतला ते स्वतः त्या रानन चलून वचून येले आहात आणि अशी पाहणी याच्या पहिली कोणी काही करू येल्यात त्या येणार उभे रावताले चल हे बांधून देतात ते बांधून देतात असे पंधरा वीस वर्सं झालेत आश्वासनं जातात पण प्रत्यक्ष जे पाहणी करून पळतात आज दिसले की खरोखरच हे तळे बांधची गरज असा आणि निश्चित रित्या मला हा देव ब्राह्मणाकडे मागता की त्यांच्यानी जो पाऊल उचलला त्यांना एक सपोर्ट एक आशीर्वाद दिवचो आणि जेणेकरून आम्ही भाडकाराकडे विनंती करतले की त्यांच्याकडल्यान जर आमक सी मेळात जे म्हाका दिसतं एक काम सुरळीत चालतं आणि परतून एकदा तुमच्या प्रेस माध्यमातसून हा त्यांचे धन्यवाद करता आणि देव ब्राह्मण देवाक मागणी करता की त्यांच्या ह्या कामांना आशिर्वाद दिवचो दे करू करू म्हणत आमच्या आमदाराक किद्याक हे जे थोड्याचो इश्यू पहिला कोणाच्या निदर्शन येऊ ना आणि ते आपणाच्या निदर्शनात घेऊन त्याचे बरे पाऊल मारून हे उदकाचे कियाक मांद्रे गावांना उदकाची जायती स्कॅसिटी आणि लोकांक उदक फावो ते मेहना आणि जरी तर हे उदक बरे भाषेन हे करून जर गाव पवले गांवांक बरें जातलें गावां भाशेन जातले म्हाका दिसता शेतकऱ्यांकू बरो हेल्प ताका लागून देव बरं करू म्हणजार